तर नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
मजेत आहे, मजेत आहे.
मजेत आहे का?
काय चाललंय तुमचं?
तर तुम्ही काय करायला लागलाय?
आम्ही वय आम्ही गिफ्ट रॅप करायला लागलोय.
हा? गिफ्ट कुणाला?
हा. कुणाला म्हणजे माझ्या मो- लाडक्या मामीला.
हा, अगं बाया बाया, लाडकी मामी कुठनं आणली तुझी मामी?
मग
होय का? हा, ऑनलाईन मागवली काय?
हा, ऑनलाईन मागवली आम्ही.
लाडकी मामी तुझी. बघ बाई आता ही कौतिक लाडाची मामी. बरं चला, ही आमची काही चेष्टा मस्करी अशीच राहणार आहे. तर आम्ही बघा गिफ्ट आणले. अं, काय झालं माहिती का?
अप्सरा आणली आम्ही, अप्सरा.
अप्सरा आणले. आता योगिता आमची नवीन बिझनेस चालू करायला लागले ना, तर मग तिला म्हटलं मोठी अशी अं, पाचशे पानाची वही द्यावं गिफ्ट.
स्वप्न सुंदरी. हा. अप्सरा आणली तुमची. ओय.
आहे का? लय भारी वही आहे ह्याच्यात, माहिती का? एक नंबर वही आहे. मग म्हणलं तिला हि हिशोबाला वगैरे लागती ना, मग म्हणलं चला वेगळं काहीतरी तिला गिफ्ट देऊया आपण.
देऊया. तर आपण
आणि आता ही पॅक करायचंय. आता आता ही आमची चिऊ करते पॅक वही.
वही.
हा, मस्त अशी वही आहे बघा. बघूया आपण आता. आणि तुम्ही सांगा काय गिफ्ट असेल ते, वही आहे का दुसरंच काहीतरी आहे?
वय हाय म्हणते आणि सांगा म्हणते का गिफ्ट?
म्हणजे माझ्यातर्फे ना तर वहीच आहे, पण तुमच्या म्हणण्यानं काय आहे असं मला म्हणायचं आहे, बाकी काय नाही आहे का नाही?
कळलं कळलं, राहू दे, तुमच्या भावना पोचल्या आमच्यापर्यंत.
पोचल्या वय. बरं चला आता ना पॅक करते आणि तिचं गिफ्ट थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते.
आणि माझं बघा की लाग गिफ्ट.
हां,
दाखवा.
तर बघा आता.
ही पहिलं गिफ्ट, दुसरं गिफ्ट तुम्हाला मामाच्या व्हिडिओ मध्ये दिसेल.
हां, तर ही बघा हिनं काय काय बनवलंय, तिच्या पद्धतीनं बनवलंय.
तर बघा, दिल जाई ना त्याच्यात.
हॅपी बर्थडे मामी.
मामी,
हां, आईच्या गावात. हां, काय काय लिहिलंय English.
you are so sweet मामी, I love you मामी.
अच्छा, आणि खाली हे असं आहे काय?
झालं की हे इथं ते तेवढंच आहे की इथं इथं आहे माहिती, इथं इथं असं लावणार आहे काय इथं लिहिलं.
हां बघा, हे असं तिनं तयार केलंय बघा घर बसून आपलं. म्हणले मामीला माझ्या माझ्या हातानं काहीतरी बनवून देणार आहे. आणि मामी <laughs> तुझ्या मामीला सांगायला लागले ग, लेकराने एवढ्या हौसनं बनवून ठेवलंय, हातानं तयार केलंय प्रेमानं, आणि ते सगळे गिफ्ट व्यवस्थित ठेव जपून.
मामी.
काय हा दम दे की जरा तू.
हा, कशाला दम द्यायचंय मला?
<laughs> मग गेल्या वर्षी तर पण गिफ्ट कुठं ठेवलं म्हणावं माझं, हाय का?
हाय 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 हाय, मी बघितलं.
हा, ही बघा, ही लय मला आवडलंय बघा, ही भाऊला लय छोटासा क्यूटसा आहे. कुठे गेला? हा हो का, हाय का? लय भारी दिसते. ही इकडं वडायचं, ही खाली वडायचं, आणि तिथं हाय बघा सगळे हॅपी बर्थडेचं हे स्टिकर हे आणलंय आम्ही सगळं. तर चला आता ही लागले वही पॅक करायला.
आता हे कसं निघतं ते?
वही संग पेन द्यायचं राहिलाच की ग.
कशा लागते पेन?
मग जाऊ दे, तिथं गेल्यावर देऊ आपण तिला पेन वही, हाय का नाही?
त्यांच्याकडे नसते काय? हा,
हां चला, हे करते आता पॅक आता एवढं सगळं. तर बघा आता हे गिफ्ट झालं तयार, ही एक गिफ्ट झालं. परत ही चिव लागली तिचं तिचं चिटकवायला गिफ्ट. आता ह्या गिफ्टच्या ह्याच्यात काय आहे बरं, काही कळलं ना मला.
मी बनवले ही, ती पण मी बनवले.
ही पण तिनंच बनवलंय आणि ही पण तिनंच बनवलंय. आणि हे मी वही विकत आणली आहे <laughs> आहे का नाही? एक नंबर वही आणली विकत. चला आता ही गिफ्ट जरा बांधून घेते ही ना थोडंसं.
आता काय असेल बरं ह्या गिफ्टमध्ये, मला पण माहित नाही बरं काही ना काय केलंय ते नेमकं. आपण आता तिथं गेल्यानंतरच उद्या बघूया. तर आता आपण का नाही ही गिफ्ट उद्या गेल्यावरच तिथं खोलूया. आणि मेन म्हणजे उद्या आहे पाडवा आणि योगिताचा पण बड्डे उद्याच आहे.
बर्थडे मामीचा. हा,
पाडवा आणि बड्डे एकाच दिवशी आहे.
म्हणून आम्ही गिफ्ट आणले.
हां, आणि काय गिफ्ट आहे ते तुम्ही आता उद्या गेल्यावरच तुम्हाला कळेल.
हा, वही आहे वही,
आणि वही तर आहेच आहे, पण ह्याच्यामध्ये मला पण माहित नाही बरं का हिनं काय केलंय ती. ही पण आपण उद्या गेल्यानंतरच बघूया आपण, आहे का नाही.
ती सिक्रेट आहे, सिक्रेट वही.
तर झालं बघा एकदाच आमचं गिफ्ट पॅकिंग झालंय मस्त.
माझं गिफ्ट
आता आता ही उद्या गेल्यानंतरच तिथं दाखवायचं मॅडमला त्या, आहे का नाही.
वही घेतलेली वाचायला लावायची मोठी.
हां, वहीत लिहायचं असते, वाचत नसते.
सॉरी सॉरी, चुकलं माझं.
हां, आता बघू आता गिफ्ट वहीचं हिचं बनवलेलं आवडते का नाही कुणास ठाऊक बिचारीला, आहे का नाही.
माझं जर आवडलं नाही ना, फाडून टाकत असतील. तशीच करते आता.
तर चला, माझ्याकडून माझ्या परिवाराकडून तुमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या मैत्रिणीला गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तर व्हिडिओ ही थोड्या वेळानं म्हणजे संध्याकाळीच पडणार आहे, तरी पण म्हटलं चला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यावं.
कुठं उद्या तर
आणि उद्याचा व्हिडिओ वेगळा येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करा आणि व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला बाय.
चला टाटा बाय बाय.